खालची ग्राउंड फ्लोअरला ते त्यांचं नाव काय?
बेनगुडे.
बेनगुडे.
हाय का गेला?
बेनगुडेने ते काय उकरडे काय त्यांचं नाव पलीकडे कुरकुडे, त्यांना त्यांना सांगितलं.
तो सेवेत आहे का?
त्यांना सांगितल्यानंतर ते पण आता जे आहेत ते बोलले नाही नाही मी बघतो. तुम्ही त्यांना सांगितलं नाही करून द्या पॉझिटिव्ह. त्यांनी उलट परत केलं.
हम्म, मागून घ्या.
साडेपाचला या, आपण बोलू.
नाही नाही, आता एक एक मिनिट. ह्याच्यातलं काय पहिला गोष्ट मधला डिफरन्स आहे तो कमर्शियल लागलेला टॅक्स. तर हे पहिला पहिला काय होतं?
ते रेसिडेन्शियलच होतं, ऐका, रेसिडेन्शियल होतं, परंतु आपल्या एका कर्मचाऱ्याच्या ते सगळा विषय तुम्हाला माहिती आहे.
नाही, ह्यांचं रेसिडेन्शियल नाही, ते जाऊ दे. नाही तसं त्याच्यात
तर त्याच्यामुळे चुकी. हा, तर आता हा विषय छोटा आहे तसा, आणि तुम्ही तसे आदेश पण त्यांना दिलेले आहेत.
नाही, तुम्ही सांगतच नाही बरोबर अजून.
त्यांना सांगितलेलं
कमर्शियल टॅक्स लागला अगोदर तो मध्ये कस अगोदर ते काय त्यांचे प- प्रो- नाही ते काय ते काय म्हणत सी ए होते.
रेसिडेन्शियलच होता, सी ए होते, ते सी ए होते, रेसिडेन्शियलच होता.
हां, मग ते हे सांगा ना. सी ए
त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे, आदेश आहे आणि ते मुद्दाम एकानी केलं आणि ते त्यांनी चुकून लावले.
ते कामकाज घरचं घरातूनच काम कामकाज करत होते.
ही केस मी स्वतः साडेपाच सहाच्या
पाच वाजता त्यांना पाठवतो.
पण हे हे करून घ्यायचं, नाही तर तो कोण, तो आता सेवेत आहे तो माणूस,
साडेपाचला या, मी फाईल मागून घेतो. होय
नाही ना, त्याला त्याचं तेच करायचं होतं.
थंड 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 घ्या, थंड घ्या, थंड घ्या.
सर सर सर
पाच साडेपाचला भेटा.
नाही म्हणजे
हो, थांबा.
बरं, हे
हे परत घेऊन ब- पाठवू का हा अर्ज? हे कोणाचं आहे? गु- हे नाही, एक मिनिट, ह्याच्यावरच घ्या. पाच वाजता येणे, पाच वाजता प्रत्यक्षित घे, प्रत्यक्षित पेन्सिलने लिहिलं तरी चालेल, तरी चालेल.
पाच वाजता आले का नाही वेगळं विषय
हो, बाहेर आवाज दे रे हरेश्वर.
हे बघा, अरे
नाव
पुजारी, बाहेर आवाज द्या. हरेश्वर कोळी कोण आहे?
जेव्हा व्हिजिट केली तेव्हा सगळे काढले.
हरेश्वर कोळी, हरेश्वर कोळी.
काल रात्री सुद्धा झाले तर आज सकाळी सुद्धा साहेब आले. फक्त कोण आहे विचारा आपलं आता एक चेक
हरेश्वर आमचा आमचा
कबड्डी
नाही नाही नाही.
मध्ये काम केलेलं. तर ह्याच्यामध्ये ही लिस्ट आहे ठीक आहे, पण ह्याच्यामध्ये आता ॲक्च्युली किती आपल्या अं, ह्याच्यात काम करतात ती लिस्ट पाहिजे आम्हाला नंतर. आता कर्मचारी काही काही कोविडमध्ये काम केलेले आता इथे आहेत आणि काही लोक गेले
हो,
सोडून गेले ते.
सोडून सोडून गेले, जे आता आहेत ते आहेत.
लावून देऊ त्यांना जे आहेत ते आहेत, जे आहेत ते
असं
नाही नाही, ते
आहेत.
बरोबर ना?
कॉन्ट्रॅक्टवरती आहे ते, कोविडचे दुसरे, कोविडचे.
का हो? आपलं मत एकच एकमत होतं की की
जे
बरोबर, त्यांनाच विचार केला.
जे आता काम करतात, जे अगोदर काम केले, जी समजा पाचशे आहेत, पण आता काम करणारे दोनशे किंवा चारशे जेवढे असतील तेवढे, त्या लोकांनाच आपण अं, म्हणजे पुढे आपण त्यासाठी प्रयत्न करूया.
चारशे असतील विचार करायचा, बरोबर.
हां, फक्त आता ह्याच्यातले आम्हाला हे पाहिजे होतं की किती जण किती आहेत,
सध्या कार्यरत किती आहेत
पाणी पुरवठा एक पण केस आहे ते पाणी पुरवठा
सर्व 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 ह्याच्यातले नाही, सर्व सर्वातले आहेत. हे पाणी पुरवठ्याचे नसते
कोविडची वेगळी, कोविडची वेगळी.
सगळे एकत्र?
संबंधित आता त्यांना पाठवून दिलेले आहेत.
आणि हे सर्व आहेत, फक्त हे का पाणी पुरवठा फक्त प्रश्न उपस्थित केला. ही टॅक्स पावती, टॅक्स पहिला ओरिजिनल कोणाच्या नावावर आहे, हे हे टॅक्स पावती बदली करताना ह्याच्या नावावर टॅक्स झाला, ह्याची ह्यांनी काय काय पेपर दिले ते पाहिजे. त्यांचं मत मत आहे त्या ज्यांच्या नावावर पू- पूर्वीचा टॅक्स होता हा मूळ ह्याच्यावर आणून ठेवा. हं? मूळ जे हा अगोदर होतं त्याच्यावर आणून ठेवून द्या. ह्याच्यात काय अडचण आहे तेवढी सांगितलं दोन मिनिट, एक मंगळवारपर्यंत पुढच्या, हां सोमवार मंगळवारी बघून आम्हाला सांगा. हे तुमच्याकडे ठेवा.
तर त्याच्याबाबत आले का ते रद्द केले म्हणून, तर आपण महापालिका पण चार्ज करते का शहरी विभागामध्ये?
नाही, अकृषी कर हा अकृषी कर हा एम एल आर सी अंतर्गत जिल्हाधिकारी महोदयांचा आहे, तर शासन करतं, आपल्या ह्याच्यात नाही.
ते आपल्या मालमत्ता करत नाही ना ते ॲड होत?
नाही.
आहे हे इकडे तू. हे सगळे खाली जाऊ दे, सगळे बाकीचे तिकडे थांबा. गार्डनमध्ये थांबा. ज्यांचं आहे त्यांना बोला, सांगा तेव्हा बरोबर.